एकदम मोठं भांडवल टाकून तुम्ही शेळीपालन करण्यापेक्षा तुम्ही थोड्यातून सुरुवात केली तर ते नवीन शेतकऱ्यासाठी फायदेशीर राहील.
हं.
दोन तीन वर्ष तुम्हाला कष्ट करायची तुमची तयारी असेल तर भविष्य निश्चितच ह्याच्यात चांगलं आहे. कार्डांचं नियोजन, गाभण शेळ्यांचं नियोजन या गोष्टी आपल्याला प्रशिक्षणामार्फत समजतात.
हं. लाकडी पॅलेट जे आहेत त्याचा यूज करतात, त्या तुम्ही त्याची संकल्पना तुमच्या डोक्यात कशा प्रकारे आली?
त्या शेळीच्या पिल्लांना मार्केट असेल, तुमची विक्री ज्या पद्धतीनं होईल असं तुम्हाला गॅरंटी असेल तर त्या पद्धतीनं त्यांनी शेळ्यांची जात निवडावी.
बरं. हं. शेळीपालन करून, शेळीपालन हा व्यवसाय करून काही चुकी तर केली नाही असं कधी वाटलं का? नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत एकंबे या गावामध्ये आणि आपल्यासोबत आहेत अजित शिंदे यांचं नाव आहे आणि तुम्ही बघू शकाल चैतन्य गोट फार्म इथे आपण आज आलेलो आहोत. तर दादा, मला तुमचा पहिल्यांदा परिचय द्या.
नमस्ते, माझं नाव अजित शिंदे, राहणार एकंबे.
हं. हं. हं.
एकंब्यामध्ये चैतन्य ट्रेडर्स म्हणून पी व्ही सी मटेरियल हार्डवेअरचं आमचं दुकान आहे.
बरं.
शेती आणि शेतीस एक पूरक व्यवसाय म्हणून आम्ही नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून या व्यवसायाला सुरुवात केली, शेळीपालन.
हं. हं. सुरुवात किती शेळ्यांपासून केलेली?
सुरुवात आपण तेरा शेळ्यांपासून सुरुवात केली होती.
हं. सुरुवात करण्यामागचं कारण काय होतं?
आम्ही बरेच व्यवसाय बघितले,
बरं.
पण हा व्यवसाय आम्ही निवडला.
हं.
मटणाच्या दरामध्ये वारंवार होत असणारी वाढ किंवा गायींचा व्यवसाय जर आपण बघितला तर दुधाच्या दरामध्ये जे फ्लक्च्युएशन होतं तसं फ्लक्च्युएशन ह्या धंद्यामध्ये नाही आहे असा विचार आम्ही करून ह्या व्यवसायात पडलो.
हं. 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 सुरुवातीला तुम्ही तेरा शेळ्या घेतल्या, मग कोणत्या जातीच्या शेळ्या तुम्ही घेतलेल्या त्यावेळेस?
हा, आपण उस्मानाबादी जी महाराष्ट्रातली शेळी आहे त्या शेळीची निवड केली का तर ह्या शेळीच्या मटणाला चांगली चव आहे आणि प्लस मार्केट ज्या ज्या बोकडांचं मार्केट आहे ती जात आपण निवडली.
हं. हं. हां. हं. आपल्याला कोणकोणत्या जाती यामध्ये बघायला मिळतात आणि फायदेशीर कोणते आपल्यासाठी?
महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं चार जाती आहेत, त्यातली उस्मानाबादी जात ही आपण चूज केली आणि उस्मानाबादी जात ही मध्यम बांध्याची जात आहे.
हं. हं. हं.
मोठ्या बांध्याच्या बऱ्याच जाती आहेत, बिटल आलं तुमचं पंजाबमध्ये, आफ्रिकन बोर आले, पण मार्केटमध्ये इतकं व्यवस्थित नसल्यामुळे त्याचं आपण ह्या शेळीची निवड केली.
हं. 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 प्रत्येक जात जातीचं वेगवेगळं पण काय आहे?
कुठली जात दुधासाठी प्रसिद्ध आहे, कुठली सात जात वेट गेनसाठी प्रसिद्ध आहे.
हं, हं,
जशी आपली महाराष्ट्रातली ही जात आहे, ही कुठल्याही ऋतूमध्ये सेट व्यव लवकर होते.
हं, हं,
प्लस चवदार मटण आणि मागणी जास्त असल्यामुळे यात्रा जत्रा असेल तर ह्या बोकडाला चांगली मागणी राहते.
हं, हं, हं. खरेदी कुठून केलेलं आहे तुम्ही?
ह्या आपण प्रॉपर उस्मानाबादवरून खरेदी केल्या होत्या शेळ्या.
अ, किती खर्च म्हणजे किती भांडवल लागलं तुम्हाला घेताना ते?
आपण त्या वेळेला काहीतरी बारा तेरा हजाराच्या दरानं ह्या शेळ्या खरेदी केल्या होत्या.
हं. बाकीचे अनेक आपल्याकडं व्यवसाय आहेत, पण यामध्ये जसं की दूध व्यवसाय असे व्यवसाय येतात, मग तुम्ही शेळीपालनच करायचं का ठरवलं?
शेळीपालन व्यवसाय यासाठी आपण निवडला की आम्हाला बाकीच्या व्यवसायांपेक्षा यातील अर्थकारण व्यवस्थित वाटलं, त्यामुळं या व्यवसायाची आपण निवड केली.
हं, हं, हं. ज्यावेळेस तुम्ही शेळ्या घेतल्या त्यावेळेस तुमचं शेड कशा प्रकारे होतं?
शेड आपण ह्या शेडची लांबी साधारण एकशे वीस बाय बत्तीस फूट आहे.
म्हणजे सुरुवातीलाच तुम्ही अ, तयार केलेलं आधीच?
हा, आम्ही शेळ्या आणायच्या अगोदरच शेडची उभारणी केली होती, चारा नियोजन केलं होतं.
हं, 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 हं,
स्वतःचा चारा असेल तर उत्पादन खर्चामध्ये घट होते आणि आम्ही शेळ्यांसाठीच हे शेड पहिल्यापासून उभं केलेलं आहे.
हं, हं.
हाच व्यवसाय डोक्यामध्ये होता.
हां, याच्यासाठी प्रशिक्षण वगैरे कुठे घेतलेलं?
याचं प्रशिक्षण आपण I D B I R C T म्हणून सातारमध्ये एक प्रशिक्षण संस्था आहे, तिथं याचं प्रशिक्षण घेतलं.
बरं. हं, हं,
अनुभवी शेळीपालक रामचंद्र जाधव आहेत, त्यांचं आपल्याला चांगलं मार्गदर्शन मिळालं.
हं, हं,
ऋषिकुमार फुले सर म्हणून आहेत, त्यांचं मार्गदर्शन व्यवस्थित मिळालं या शेळीपालनासाठी.
हं, हं, हं.
मग या सगळ्यांच्या ह्यानं आजपर्यंत आपण इथपर्यंत पोचलेलो आहे.
किती फायदा होतो प्रशिक्षण घेतल्यानंतर श- व्यवसायात, शेळीपालन व्यवसायात?
प्रशिक्षण हे गरजेचंच राहतं.
हं,
प्रशिक्षण घेतल्यानंतर आपल्याला समजतं की बाबा तुम्ही तुमच्या शेळ्यांना तुमच्या गोठ्यामध्ये कुठल्या पद्धतीचं एन्व्हायरमेंट उपलब्ध करून दिलं पाहिजे की जेणेकरून तुमच्या गोठ्यामध्ये त्या आनंदी चैतन्यमय अशा राहतील.
हं, हं, हं,
आणि करडांचं नियोजन, गाभण शेळ्यांचं नियोजन या गोष्टी आपल्याला प्रशिक्षणामार्फत समजतात.
हं, हं. तुम्ही जसं की म्हटला I D B I बँकेत तुम्ही घेतलं प्रशिक्षण, त्यासोबतच अजून कुठे आपल्याला अजून प्रशिक्षण घेता येतं?
प्रशिक्षण संस्था बऱ्याच आहेत.
हं,
आम्ही प्रशिक्षण घेतलं I D B I sponsor ज्याला करते I D B I R C T म्हणून त्या प्रशिक्षण संस्थेमध्ये.
हं, हं,
शिरवळमध्ये एक प्रशिक्षण संस्था आहे.
हं. अ, शेडसाठी जे भांडवल असतं ते कुठून गोळा केलेलं तुम्ही सुरुवातीला?
आम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळाचं कर्ज काढलं होतं बिनव्याजी.
बरं. हं.
प सुरुवातीला भांडवल तिथून होतं, राहिलेलं काय आपलं शेती आहे दुकानातून ते मॅनेज झालं.
हं. हं. रचना कशी केलेली आहे? पूर्ण शेडची रचना कशा प्रकारे केलेली आहे?
शेडची रचना आत्ता सध्या आपण चाळीस शेळ्या आणि ऐंशी करडं एवढी बसतील अशा कॅपॅसिटीचा आपण शेड बांधलेला आहे.
हं. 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 लांबी रुंदी कशी ठेवण्यात आली?
लांबी आपण दहा बाय साडे तेरा असा प्रत्येक गाळा केलेला आहे, असे बारा गाळे केलेले आहेत.
हं. हं. हं.
एका गाळ्यामध्ये आठ शेळ्यांची आपण व्यवस्था केलेली आहे राहण्यासाठी.
हं.
मग अशा टोटल चाळीस शेळ्या आणि ऐंशी करडांचा आपण गोठा कॅपॅसिटीचा बांधलेला आहे.
त्यांच्यासाठी कोणकोणत्या सोयी करून ठेवलेल्या आहेत?
आता प्रत्येक शेळीला तुम्ही आत बघितलं असेल तर इंडिव्हिज्युअल त्यांचं खाद्य आहे, आपण तिचं खाद्य तिनंच खायचं, त्यामुळं आपल्याला त्यांना रतीब द्यायला सोपं पडतं.
हं. हं. हं.
प्रत्येक शेळीला योग्य प्रमाणात रतीब जातो.
हं.
त्यांच्यासाठी आपण सुबाबळ, नेपियर या प्रकारची चारा नियोजन केलेलं आहे.
हं. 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 त्यासोबतच मी बघितलं की याच्या व्यतिरिक्त म्हणजे शेळी तुमच्या एका साईडला आहेत, पण त्याच्या पलीकडच्या साईडला तुम्ही बोकडांच्यासाठी व्यवस्था केलेली आहे. त्यामागचं कारण काय? सेपरेट करण्यामागचं कारण काय ते?
बोकड शेळ्यात असतील तर बोकड थोडे त्रास देतात शेळ्यांना, एक पाच सहा महिन्याच्या पुढची ब बोकडं, म्हणून त्या वेळेला आपण त्यांना थोडं सेपरेट काढतो इथून.
हं. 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 हं.
गोट्यात आपला कालवा कमी होतो, त्रास कमी होतो त्या शेळ्यांना.
हं. त्यासाठी अ, अलीकडे मी बघितलं की तुम्ही जाळीचं बांधकाम केलेलं आहे. ते जाळीचं तुम्ही उंची किती ठेवण्यात आली आहे त्याची?
जाळी साधारण ही चार फुटाचं आपलं पार्टिशन आहे.
हं.
हे कंपाऊंडचं पार्टिशन आठ फुटाचं आपण केलेलं आहे कडनं.
हं.
मग सिक्युरिटीचं लक्ष दिलं आहे आपण, रानात असल्यामुळं वन्य प्राणी वगैरे त्यापासून संरक्षण व्हावं हा त्यामागचा हेतू आहे.
हां. पलीकडचे किती म्हणला तुम्ही कडेने?
ही आठ फुटाचं कंपाऊंड आहे आपलं, आठ फुटाची जाळी आहे उंची,
आठ फुटच. आणि त्या बोकडांच्या तिथे जे मी बघितलं दरवाजा वगैरे केलेला आहे, ती किती उंची ठेवण्यात आली आहे?
तो चार फुटाचा आहे.
ती चार फुटाची.
हां,
हे तुम्ही अ, पूर्ण नियोजन कुणाच्या अ, मार्गदर्शनाखाली केलं सगळं?
प्रशिक्षण झालं होतं आमचं, काय अनुभवातून आपण शिकलो आणि जे अनुभवी शेळी पालक आहेत त्यांच्या मार्गदर्शनानं आपण ह्या शेडची किंवा ह्या पार्टिशनची व्यवस्था केलेली आहे.
हं. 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 पूर्ण नियोजन तुमचं सुंदररित्या केलेलं आहे तुम्ही. यासाठी मला सांगा की तुमच्याकडे स्टार्टिंगला तुम्ही सुरुवातीला तेरा शेळ्या घेतल्या, मग तिथून पुढची तुमचा प्रवास कशा प्रकारे झाला?
सुरुवातीला आपण तेरा शेळ्या उस्मानाबादवरून आणल्या.
हां.
उस्मानाबादवरून शेळ्या आणल्यावरती इथं सेट करायला थोडा त्रास झाला आम्हाला, कारण की गोठा बदल, वातावरण बदल, त्यांचा चारा सगळाच बदल झाला इथं आल्यानंतर.
हं. हं, हं. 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 हं, हं, हं.
मग त्यानंतर आपण बोकड विक्री केली आता आणि पाटी आपल्या गोठ्यात ठेवल्या.
हं. हं.
आता मदर स्टॉक आमचा कंप्लीट झालेला आहे.
हं.
इथून पुढं आता पाटी आणि बोकड दोघांची विक्री आपण करू शकतो गोठ्यातून.
हं.
पण आत्तापर्यंत आपण फक्त बोकडच विकत होतो, पाटी गोठ्यातच तशा ठेवल्या.
हं. हं.
त्यामुळं आपला गोठ्याचा एक मदर स्टॉक आपला बिल्ड झाला दहा शेळ्यांपासून चाळीस शेळ्यापर्यंत.
हं. हं, हं. मला हे सांगा की पूर्ण तुमचं, तुम्ही जसं की म्हटला वातावरण इकडचं मॅनेज व्हायला थोडं त्यांना टाईम गेला, मग ते मॅनेजमेंट तुम्ही कशा प्रकारे केलं त्यांचं?
सुरुवातीला आपण शेळ्या आणल्या, त्यानंतर त्यांना वाळका चारा जास्त देऊ इकडं कल ठेवला.
हं.
त्यानंतर त्यांचं जंतनाशक, पी पी आरचं वॅक्सिनेशन ह्या आपण गोष्टी केल्या काय.
हं. हं. हां.
आणि पूर्ण बंदिस्त करायच्या अगोदर आपण अर्धबंदिस्त त्या केल्या.
बरं.
काही वेळ आपण अर्धा एक तास आपण बाहेर सोडत होतो शेळ्या आणि महिन्यानंतर आपण त्या पूर्ण बंदिस्त केल्या.
हं, हं. हं.
मग आत्ता ज्या शेळ्या पाटी आहेत त्या थोड्यासुद्धा आपल्या गेटच्या बाहेर जात नाहीत, ह्या पूर्ण बंदिस्त आपण केलेल्या आहेत.
हां. हं. तुम्ही जसं की म्हटला, तुम्ही ज्यावेळेस तेराशे घेणार घेतलेल्या त्याच्या आधी पूर्ण तुमचं शेडचं नियोजन केलेलं. मग एखाद्याला यामध्ये उतरायचं असेल तर त्याने सुरुवात कशा प्रकारे करा करावी? कारण की सुरुवातीलाच एवढं मोठं शेड बांधणं काही काहींना जम जमत नाही. मग त्यांनी सुरुवात कशा प्रकारे करावी?
शेळीपालन व्यवसाय असा आहे की एक कम्पेअर केला आपण दुग्ध व्यवसायाशी तर गायींचं दूध काढल्यानंतर आठ दिवसामध्ये आपल्याला पेमेंट येतं.
हं. हं.
पण शेळीपालनामध्ये तसं नाही आहे.
हं.
शेळीपालनामध्ये संयम हा खूप महत्त्वाचा राहतो
हं.
आणि एकदम मोठं भांडवल टाकून तुम्ही शेळीपालन करण्यापेक्षा तुम्ही थोड्यातून सुरुवात केली तर ते नवीन शेतकऱ्यासाठी फायदेशीर राहील, त्याला त्यातून अनुभव येईल आणि अनुभव आल्यानंतर एकदा त्याच्या शेळ्या त्यानं त्याच्या ऑन गोठ्यामध्ये सेट केल्या की पुढचा प्रकल्प तो करू शकतो मोठ्या शेळ्यांचा.
हं. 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 हां. हां. जसं की तुम्ही म्हटला उस्मानाबादी तुमच्या शेळ्या आहेत, मग एखाद्याने अ, कुठून या शेळ्या त्यांनी घ्याव्या? जसं की तुम्ही म्हटला की आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या जातीच्या शेळ्या बघायला मिळतात. सुरुवात करताना कुठल्या जातीची निवडावी आणि कुठून निवडावी, त्यांनी कुठून घ्यावी विकत?
शेळ्यांची जात अशी निवडावी शेतकऱ्यानं की जर त्या शेळीच्या पिल्लांना मार्केट असेल, तुमची विक्री ज्या पद्धतीनं होईल असं तुम्हाला गॅरंटी असेल तर त्या पद्धतीनं त्यांनी शेळ्यांची जात निवडावी.
हं. बरं. हं. साधारणतः साधारणतः तुम्ही सुरुवातीला त्यांच्यामध्ये काय बघून घेतलेलं शेळ्यामध्ये, का कुणासोबत तुम्ही गेलेला, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही खरेदी केली सगळ्या?
आता प्रॉपर उस्मानाबादी शेळी कशी असते,
हं.
त्याचं स्ट्रक्चर बघून आम्ही त्या शेळ्या खरेदी केल्या होत्या की बाबा तिची शेळी पाहता क्षणी मोहक वाटावी, तिची शाईन कशी आहे, उस्मानाबादी शेळी म्हणजे काय पाठीचा कणा सरळ आहे, तिच्या दोन साडामधील अंतर कसं आहे, कास कशी आहे, ह्या सगळ्या वस्तू गोष्टी बघून आपण शेळ्या खरेदी केल्या होत्या त्यावेळेला.
हं, हं. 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 हं, हं. सुरुवात तर तुम्ही केली तेरा शेळ्यांपासून. मग असं कधी तुमच्यावर अ, वेळ आली का की आपण शेळीपालन करून, शेळीपालनव्यवसाय करून काही चुकी तर केली नाही असं कधी वाटलं का?
शेळी पालनामध्ये संयम हा खूप महत्त्वाचा राहतो.
हं.
कमीत कमी आपण ह्या शेळी पालनासाठी दोन तीन वर्ष द्यावेच लागतील.
हं.
पहिल्यांदाच सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला की आपण पाटींची विक्री करत नव्हतो, फक्त बोकडांची विक्री करत होतो, पण खर्च आपला तो त्या पटीनं वाढतच होता.
हं. हं. हां.
मग आत्ता कुठं ह्या दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर आपण आता पाटी गाभण पाटी पण विक्री करतोय, बोकड विक्री करतोय.
हं. हं.
मग पण सुरुवातीच्या काळात हे शक्य नव्हतं आपल्याला, किंवा शेळी ही सेट नाही आहे, किंवा आपण खरेदी केल्यानंतर ती शेळी व्यवस्थित नाही असं कालांतराने आपल्याला समजलंय.
हं. हं. हं.
तर हा थोडाफार अपडाऊन ह्या क्षेत्रामध्ये राहतं.
तुम्हाला महिन्याकाठी आत्ता शेळीपालनात खर्च किती होतो?
रतीब
हं.
प्रत्येक शेळीचं जर इंडिव्हिज्युअली आपण काढलं तर प्रत्येक शेळी पाठीमागे रतीब, तिचा मेडिसिनचा खर्च, डॉक्टरांचा खर्च असं पकडलं तर साधारण बाराशे रुपये एका शेळी पाठीमागे आपल्याला खर्च होतो.
हं. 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 आणि त्यामागे आपल्याला जे मिळतं उत्पन्न ते किती मिळतं?
मी तेच सांगितलं तुम्हाला की आत्ताच उत्पन्नाबद्दल जास्त मी काय बोलू शकत नाही, आपल्याला दोन वर्ष ह्या नोव्हेंबरला पूर्ण होतील.
हां. हं.
पण साधारण एक गणित बघितलं आत्ता की आत्ता आमच्या गोठ्यात चाळीस शेळ्या सेट आहेत.
हां.
एक चौदा महिन्याचं आपण वर्ष पकडलं शेळ्यांचं तर चौदा महिन्यामध्ये एक शेळी दोनदा प्रसूत होते, तिच्यापासून आपल्याला चार पिल्लं मिळतात.
हं. बरं. हं.
आणि सहा सात महिन्यामध्ये जर आप तिचं वजन पंचवीस तीस किलोच्या दरम्यान आपण त्या बोकडाचं पाटीचं करू शकलो तर आमच्या इथून आम्ही साडेचारशे रुपये पर के जी प्रमाणे त्याची विक्री करतो.
हं. हं. त्यानुसार तुमचं सगळं नियोजन असतं.
हा
तर अ, आता मला सांगा की चाऱ्याचं नियोजन मेन येतं यामध्ये, तर त्या चाऱ्याचं नियोजन तुम्ही कशाप्रकारे केलेलं आहे आणि किती जागेत चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे?
चारा आपण अर्धा एकर सुबाबळ केले, त्यामध्ये लिंबाची काय झाडं, आपटा वगैरे औषधी वनस्पती आपण लावलेल्या आहेत त्याच्यामध्ये.
बरं. हं, हं.
अर्धा पाऊण एकर आपला नेपियर घास आहे, त्याच्यामध्ये आपण प्रत्येक चार चार वेगवेगळ्या सऱ्या केल्यात, red Napier, half red Napier, four G, bullet Napier अशा प्रकारचे घास घासाची व्हरायटी लावलेली आहे.
हं. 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 बरं. हं.
आणि कडवळ मका शेळ्यांसाठी चालू राहत असते.
एखाद्याला क्षेत्र कमी असेल, म्हणजे कमी जागा असेल, तर त्या कमी जागेमध्ये त्यानं नियोजन कशाप्रकारे करावं चाऱ्याचं?
आपण धरूया की त्याच्याकडे फक्त एकच एकर शेती आहे, मग त्या एक एकर क्षेत्रात त्यानं कशा प्रकारे चाऱ्याचं नियोजन करावं?
शेळ्यांना प्रामुख्याने द्विदल आणि एकदल अशा पद्धतीनं त्यांना चारा लागतो.
हं, हं,
शेळी द्विदल चारा जास्त प्रमाणात खाते, मग तो चारा कुठला खाते, परत तिच्या आहारात किती वाळक्या चाऱ्याची गरज आहे, हे शेतकऱ्यांनी ओळखून त्याप्रमाणे नियोजन केलं पाहिजे.
हं, हं, हं. अ, त्यांचा दररोजचा खुराक काय असतो? किती वेळा खुराक ठेवण्यात येतो त्यांना?
आपण शेळीच्या वजनानुसार तिला सकाळ संध्याकाळ खुराक देतो आणि त्यामध्ये मिनरल मिक्सचर ॲड करतो.
हं. खुराकामध्ये काय काय देता तुम्ही?
खुराकामध्ये आपण हिंदुस्तानची कनक पेंड आहे ती आणि गहू भुसा, एखाद्या डाळीचा भरडा, मका भुसा हे आपण देतो त्यामध्ये.
हं, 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 हं. तुम्हाला असं कधी वाटलं की आपल्याला यामध्ये आता फायदा मिळायला सुरुवात झाली आहे? म्हणजे तेराशे तुमच्याकडे होत्या, पण आपल्याला आता फायदा मिळायला यामध्ये सुरुवात झाली आहे आणि आता आपण आपण संयमाने हा व्यवसाय केला पाहिजे इथून पुढे, कधी डोक्यात आलं तुमच्या ते?
शेळीपालन टाकून दीड वर्षानंतर ज्या वेळेला आमचा मदर स्टॉक, आमच्या गोठ्याची मदर स्टॉक पूर्ण झाला, त्यानंतर आत्ता आम्ही पाटी बोकड विक्री आमची आत्ता चालू झाली.
हं, हं, हं.
तर शेळीपालन चालू करून दीड वर्षानंतर आम्हाला आता पूर्ण मोबदला आता प्रत्येक शेळीचा मिळायला सुरुवात झालेला आहे.
विक्री कशा प्रकारे होते?
प्रामुख्यानं आपल्या इथं यात्रा जत्रा,
हं,
नवीन शेळी पालकाला ब्रीडर किंवा गाभण पाटी यांची विक्री आपल्या गोठ्यातून आपण करतो.
हं, हं, हं,
साधारण पाटी आणि शेळ्या आपण साडेचारशे रुपये पर किलोप्रमाणे विक विक्री केली जाते.
हं. वेट गेनसाठी तुम्ही काय काय करता यामध्ये?
वेट गेनसाठी त्यांच्या आहारात पशुखाद्य दर पंधरा दिवसानंतर आपण चालू असते बारक्या करडांसाठी.
हां. हं,
दर महिन्याला त्यांचं जंतनाशक असते पाच महिन्यापर्यंत.
हं,
आणि वाळका आणि ओला चाऱ्याचं योग्य समन्वय आपण ठेवतो.
हं,
या यातून आपल्याला त्यांचं अपेक्षित वेट गेन मिळतं. साधारण एका बोकडाचं दर महिन्याला साडेतीन ते साडेचार किलोच्या दरम्यान आपल्याला ॲव्हरेजली वजन मिळतं.
हं, हं, हं. आता चाऱ्याचं नियोजन झालं, खुराकाचं नियोजन झालं, पण त्या त्यातून जे वेस्टेज येतं, त्या वेस्टेजचं नियोजन कशा प्रकारे असतं पुढचं?
वेस्टेज आपण इथं वेस्टेज ठेवतोय त्यांचे लेंड्या काय हे निघालं असं, त्याच्यामध्ये आपण गांडूळची व्यवस्था केलेली आहे.
हं, हं, हं,
शेती व्यवस्थित असल्यामुळं इतकं शेणखत लेंडीखत आपल्या घरच्या शेतीसाठीच आपल्याला पुरतं,
हं. म्हणजे बाहेर विक्री करत नाही त्याची.
बाहेर विक्री नाही करत.
या शेळीपालन व्यवसायाचं तुम्हाला भविष्य कशा प्रकारे वाटतं यामध्ये?
दोन वर्षाच्या तुमच्या अनुभवात पुढचं भविष्य कसं वाटतंय, कसं असू शकेल शेळीपालन?
शेळीपालन चांगलं आहे, फक्त यात संयम हा खूप महत्त्वाचा राहतो.
हं, हं,
संयम व्यवस्थित अस संयम तुमचा असेल, दोन तीन वर्ष तुम्हाला कष्ट करायची तुमची तयारी असेल तर भविष्य निश्चितच ह्याच्यात चांगलं आहे.
हं, हं. तर मला सांगा की अ, यामध्ये मी एक तुमच्या गोट्यामध्ये एक वेगळं पण बघितलं की तुम्ही लाकडी पॅलेट जे आहेत त्याचा यूज करत आहात, त्या तुम्ही तिची संकल्पना तुमच्या डोक्यात कशा प्रकारे आली?
लाकडी पॅलेटचा यासाठी आपण वापर करतो की आपल्या गोट्याचा उतार आपण ढाळ एका साईडला ठेवलेला आहे.
हं, बरं.
मग ज्या वेळेला शेळ्यांचा मूत्र खाली पडतं त्यावेळेला जी साईडला कडेला जी शेळी आहे तिला बसायला त्रास होतो, का तर गोठ्याचा उतार एका साईडला असल्यामुळं.
हं, हं, हं,
मग त्या कडेच्या शेळ्यांसाठी आपण त्या लाकडी पॅलेटचा आपण उपयोग करतो, जेणेकरून तिला मॉइश्चर ओलाव्यात ती बसू नये यासाठी आपण ते लाकडी पॅलेट्स वापरतो.
हं, हं. गोट्यामध्ये या दोन वर्षात कोणते कोणते आजार आले तुमच्या गोट्यामध्ये, त्यावर तुम्ही कशा प्रकारे उपाय केले?
आपलं गोठ्यामध्ये प्रॉपर वॅक्सिनेशन सगळ्या शेळ्यांना असतं, त्यामुळं मेजर असे कुठले आजार आलेले नाही आहेत आपल्या गोठ्यात आत्तापर्यंत.
हं, हं, हं,
आणि आपला गोठा पण अशा ठिकाणी आहे की हवा खेळती राहते, व्हेंटिलेशन चांगलं आहे, त्यामुळं आजार आत्तापर्यंत मेजर असे आजार कुठले आले नाहीत आपल्या गोठ्यात.
हं, हं. अ, मला सांगा की सुरुवातीला तुम्ही जसं की म्हटलं तुम्ही भांडवलासाठी एक योजनेमध्ये तुम्ही गेला, मग अ, एखाद्याला करायचं असेल तर आपल्याला सुरुवातीला खर्च किती होतो?
खर्च तुम्ही किती मोठ्या प्रमाणात करणार आहे यावरती डिपेंड राहतं.
हं,
तरी शासनाच्या बऱ्याच स्कीम आहेत.
हं,
अण्णासाहेब पाटील महामंडळातून तुम्हाला कर्ज मिळू शकतं, एल एम एलच्या योजना शासनाच्या बऱ्याच अशा आहेत, त्याची माहिती घेतली की तो फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो.
हं, हं. अ, यामध्ये मला सांगा की तुम्ही एवढं सगळं पूर्ण नियोजन केलं आणि त्याचं मग तुमचा दैनंदिन दिनक्रम काय असतो? आपण धरून चालूया की सकाळी तुम्ही उठला, तिथून तुमचा पूर्ण दिवसाचा दिनक्रम काय असतो आणि किती तास काम करायला लागतं आपल्याला यामध्ये?
गोठ्यात आपला तीन वेळा झाडू होतो.
बरं.
सकाळी पाच वाजता एक झाडू असतो, आठ वाजता गोठा एक लोटून घेतला जातो आणि संध्याकाळी एकदा.
हं, हं, हं,
मग यामध्ये आपण त्यांना वाळका चारा कधी दिला पाहिजे, ओला चारा कधी द्या, किती वेळ दिला पाहिजे, सकाळी खाद्य कसं कुठल्या वेळेला दिलं पाहिजे, संध्याकाळी कुठल्या वेळेला दिलं पाहिजे, हे आपण नियोजन करतो ह्या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये.
हं, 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 हं. असं पूर्ण तुमचा जो दिवसाचा दिनक्रम असतो. आता मला सांगा की याच्यामुळे, या शेळीपालन व्यवसायामुळे तुमच्या जीवनात कोणते कोणते बदल झाले आणि काय झाले?
बस या व्यवसायाबद्दल आवड निर्माण झाली आणि या व्यवसायातच अजून चांगलं कसं करता येईल इकडं आमचा कल आहे.
हं, हं. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय काय करता अजून?
या व्यतिरिक्त आपलं पी व्ही सी मटेरियल हार्डवेअरचं दुकान आहे, शेती आहे आपल्याला, आणि एक पूरक व्यवसाय म्हणून एक शेळीपालन आत्ता एक दोन वर्ष झालं आपण सुरुवात केली याला.
हं, हं, हं. सुरुवात केली. मी एक इथं एक वाक्य बघितलं, त्याच्याबद्दल मला विचारायचेच, सुरुवातीपासून माझ्या डोक्यात होतं ते विचारायचं म्हणून. एक वाक्य आहे की गरिबांची गाय श्रीमंत तिकडे घेऊन जाय, याचा अर्थ आम्हाला सांगा.
पूर्वीच्या काळी गरीब शेतकऱ्यांना गरिबाची गाय म्हणजे शेळीला असं संबोधलं जायचं.
हं,
मग त्या अनुषंगानं आम्ही ते चांगलं वाटलं म्हणून ते ब्रीदवाक्य लिहिलं तिथं.
हं, हं. आणि गोठ्याचं नाव कोणाच्या नावावर तुम्ही ठेवलेलं आहे?
चैतन्य असं आमच्या घरात कुणाचं नाव नाही आहे, पण आपण जे करू ते चैतन्यमय असावं असं वाट ते नाव आम्हाला चांगलं वाटलं म्हणून ते नाव आम्ही ठेवलेलं.
हां. हं. ते नाव ठेवलं. तर मला आता शेवटला सांगा की हा तुमचा पूर्ण व्यवसाय आहे, त्या व्यवसायामुळे तुमच्या आता पुढचं नियोजन तुम्ही सांगितलंच आहे. मग आता तुमच्या आता पूर्ण पत्ता मला सांगा की तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा, ज्यांना कुणाला पाहिजे असेल बोकड वगैरे तर ते तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतील.
माझं नाव अजित मानसिंग शिंदे, राहणार एकंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा Satara.
हं, हं,
Mobile number double nine six zero five nine seven one seven six.
हं, हं. शेवटला मला सांगा, शेवटला जे प्र- बघ बघतायत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल या शेळीपालन व्यवसायाबद्दल?
शेळीपालन व्यवसाय चांगला आहे, पण ह्या व्यवसायामध्ये जर तुम्हाला उतरायचं आहे तर अगदी लहान प्रमाणापासून आपण सुरुवात केली पाहिजे.
हं, हं, हं,
योग्य प्रशिक्षण गरजेचं आहे.
हं,
औषधोपचार शेळ्यांचे, करडांचे कसे असावे याबद्दल माहिती पाहिजे.
हं, हं.
गाभण शेळीची निय
काळजी.
गाभण शेळीचे संगोपन कसं केलं पाहिजे, करडांचं संगोपन कसं झालं पाहिजे, तुमचं चारा नियोजन कसं झालं पाहिजे, गोठ्यात आतली रचना शेळ्यांसाठी कशी असली पाहिजे, या गोष्टींची सुरुवातीला माहिती घेऊन थोडक्यामध्ये सुरुवात करणं कधीही चांगलं.
हं, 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 हं. आपण नोकरी बघतो की नोकरीचे प्रमाण थोडं कमी होत चाललं आहे. मग एखादा व्यवसाय निवडताना कशाप्रकारे त्या व्यवसायाबद्दल आपण माहिती गोळा केली पाहिजे, त्या व्यवसायामध्ये उतरला पाहिजे? तुम्ही शेळीपालन निवडलं, पण एखाद्याला निवडायचं असेल तर त्यांना कोणता व्यवसाय निवडावा हे कसं ठरवावं?
तर प्रामुख्यानं शेळीपालनाचं आपण बघतोय तर तुम्ही काय विकू शकता त्यानुसार तुम्ही तुम्हाला कुठली जात पाहिजे ते तुम्ही पहिल्यांदा चूज करा.
हं, हं, हं,
त्याचं मार्केट सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं,
आणि परत मग त्या शेळ्यांसाठी तुमची व्यवस्था कशी पाहिजे, चारा नियोजन कसं पाहिजे, या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
हं. मार्केटिंग तुम्ही कशा प्रकारे करता?
मार्केटिंगसाठी आम्हाला बाहेर जावं लागत नाही.
हां.
यात्रा जत्रा अगदी कुणाचं देणं द्यायचं जरी असेल तरी देशी बोकडाला खूप मागणी राहते उस्मानाबादी जातीच्या.
हं. हं. हं.
मग मार्केटिंगचा आम्हाला प्रश्न निर्माण होत नाही.
हं.
मागणी इतकी आहे की बोकडं आपल्या इथं शिल्लक राहत नाहीत.
हं.
आता थोडं गणपती श्रावण वगैरे चालू आहे, त्यामुळं तो स्टॉक दिसतोय आपल्याकडं.
हं. हं.
नाहीतर बोकडांना मागणी जास्त आहे, त्या प्रमाणात आपल्याकडून लोकांना पुरवठा होत नाही.
हं. स्वप्न काय आहे तुमचं? या फार्ममध्ये अजून काय काय करायचं?
बस शेळ्यांमध्ये अजून वाढवायचा आमचा प्रयत्न आहे अजून काही दिवसानंतर.
हं. हं.
आणि थोडा हा फार्म आहे थोडा हायटेक करायची आमची स्वप्न आहेत आमची.
हं. चालेल मित्रांनो, आपण बघितलं शेळीपालन व्यवसायाबद्दल पूर्ण माहिती आणि दोन वर्षाचा त्यांनी पूर्ण अनुभव आपल्याला दिला. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला पण अप- विसरू नका. चला आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.